आज भव्य दिव्य असं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं. फायनलचा फेरा सुटून आला. मित्रांनो, या मैदानात फायनलला होते ते म्हणजे विठ्ठल नानांचा दिवाण्या आणि त्याच्यासोबत होता छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, ही टॉपची जोडी आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये पाहताना पाहायला मिळाली आणि सेमी 1मध्ये सुट्टा निकाल निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाली. फायनलमध्ये किती नंबरची मानका झाली? तर मित्रांनो, ही जोडी आज चतुर्थ नंबरच्या मानका झाली, म्हणजेच या जोडीने आज 4 नंबरचा मान पटकावला आहे. तर या जोडीचं मनापासून खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, या जोडीला कसं स्पीड लागलं होतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि फायनलसाठी राहिलेले सर्वच नंदींचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. तसेच या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला तो म्हणजे घरचा साज कंदोरचा राजा आणि अर्जुन यांचं देखील मनापासून खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.